नमस्कार, आताची महत्त्वाची घडामोड पाहूया. अमरावतीच्या मेळघाटमधून बातमी येत आहे. अमरावतीच्या मेळघाटमध्ये यंदा देखील उन्हाळ्यात ग्रामीण भागाला पाणी टंचाईचा फटका सहन करावा लागणार असल्याचे चित्र पाहायला मिळते. जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागात सध्या टंचाई निर्मूलन आराखड्याची तयारी सुरू असून मेळघाटातील जवळपास साठ गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची वेळ प्रशासनावर येणार आहे. अद्यापही काही तालुक्यांची मागणी येणे बाकी आहे. तर जिल्ह्यात मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातच सर्वाधिक टंचाई जाणवत असते, तर काही प्रमाणात धारणी, चांदूर रेल्वे तालुक्यातील गावांचा त्यामध्ये समावेश असतो. साधारणपणे जानेवारी महिना संपताच अनेक गावात पाण्याचे दुर्भिक्ष्य निर्माण होत असते. मेळघाटातील अनेक गावातील नागरिकांना गावाबाहेरील वाड्यांमधून पाणी आणावं लागतं आणि प्रस्तावित उपाययोजनानुसार यंदाचा आराखडा जवळपास अडीच कोटीचा असणार आहे. अद्यापही तीन ते चार तालुक्यांकडून माहिती अप्राप्त असल्याने पाणी टंचाई निर्मूलन आराखडा रखडला आहे. तर मागील वर्षी जिल्ह्यातील जवळपास सातशे ते आठशे गावांमध्ये टंचाईच्या झळा सोसाव्या लागल्या होत्या. तर वीस गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची वेळ प्रशासनावर आली होती. परंतु मागील काही वर्षात चिखलदरा तालुक्यातील गावाची टंचाई दूर करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च शासनाने केला आहे. मात्र तरी सुद्धा टंचाईची परिस्थिती तेच आपल्याला पाहायला मिळते. चिखलदरा व मेळघाटमधील भौगोलिक परिस्थिती त्यासाठी जबाबदार असल्याचे प्रशासनाचं मत आहे. तर पाण्याचा साठा होत नाही, तसेच अन्य समस्या त्यासाठी कारणीभूतच आहे. मात्र शासनाकडनं अद्यापही स्थायी पाणी पुरवठा योजनाच तयार होत नसल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आलंय. मागील वर्षी तर जून जुलैपर्यंत अनेक गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला होता.